Karvir Vidhansabha मतदारसंघ हा कायमच चर्चेत असणारा मतदारसंघ मानला जातो. इथली वर्तमान स्थिती पाहिली तर लोकसभा निवडणुकीदरम्यान इथले विद्यमान आमदार पी एन पाटलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र राहुल पाटील हे काँग्रेसच्या तिकिटावर मैदानात असणार आहे. तर त्यांच्या विजयासाठी सध्या Karvir Vidhansabha मतदारसंघात नपापा आघाडी जन्मात आली आहे. तसंच या आघाडीची जोरदार चर्चाही सुरू आहे आणि Karvir Vidhansabha मतदारसंघ हा काँग्रेसच्या गोटातच दाखल करायचा असा विडाही या आघाडीनं उचललाय. त्या संदर्भात आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात maharashtra bhumi. कोल्हापूर जिल्ह्यात गटातटाचं राजकारण आणि त्यातून तयार झालेल्या आघाड्यांचा कायम प्रभाव राहिलाय. म्हणजेच पूर्वी नव्वदच्या दशकात महादेवराव महाडिक, अरुण नरके आणि पी एन पाटलांची मनपा आघाडीचं मोठं वर्चस्व होतं असं म्हणतात. जिल्ह्याच्या राजकारणात मनपा आघाडीशिवाय पानही हालत नव्हतं. जवळपास पंधरा ते वीस वर्ष मनपा आघाडीनं आपला दबदबा कायम ठेवला. मात्र काळाच्या ओघात ही आघाडी कमजोर पडली. आता वर्तमानात येऊया तर कोल्हापुराच्या राजकारणात आणखी एका आघाडीनं जन्म घेतलाय, ती म्हणजे नपापा आघाडी. यात गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके, काँग्रेसचे दिग्गज नेते सतेज पाटील आणि राहुल पाटील यांचा समावेश आहे. हे तिघही गगनबावडा, पन्हाळा आणि करवीर या तीन तालुक्यांना मिळून तयार झालेल्या Karvir Vidhansabha मतदारसंघाच्या वेगवेगळ्या भागात आपापली ताकद ठेवून येत. जसं जुन्या करवीर व गगनबावड्यात सतेज पाटलांचा गट मजबूत आहे, इथं सतेज पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याच प्रमाणात करवीर शहरात आणि सांगरुळीत राहुल पाटलांच्या गटाचं वर्चस्व आहे, तर चेतन नरकेंचा गट हा पन्हाळ्यात सक्रिय मानला जातोय. शिवाय त्यांच्याकडे गोकुळच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची चांगली फळी आहे. या आघाडीमुळे राहुल पाटलांचं बळ नक्कीच वाढलंय. या व्यतिरिक्त पी एन पाटलांच्या मृत्यूची सहानुभूती सुद्धा त्यांच्या बाजूने आहे. करवीर सोबतच नपापा आघाडी पन्हाळा, शाहूवाडी आणि शिराळा मतदारसंघात देखील प्रभाव पाडू शकते. या व्यतिरिक्त आगामी राजकारणाचा विचार केला तर गोकुळ दूध महासंघावर चेतन नरकेंचं वर्चस्व आहे. ही बाब सतेज पाटलांना राजकारणासाठी फायद्याची गोष्ट आहे. शिवाय कोल्हापूरच्या राजकारणात महत्वाचा असणारा कुणबीस कासरा साखर कारखान्यात देखील ही आघाडी एकत्र येऊन सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करू शकते. मात्र या भविष्यातला भाग राहिला. सध्या विधानसभेच्या दृष्टीनं तरी ही आघाडी पॉवरफुल दिसते. तर Karvir Vidhansabha मतदारसंघात महायुतीची स्थिती पाहिली तर माजी आमदार चंद्रदीप नरके हे शिवसेना शिंदे गटाकडून संभाव्य उमेदवार असणार आहे. त्यांची निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवाय त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र त्यांना शिंदे गटातूनच आव्हान उभं राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण विजन रिचेबल ट्रस्टचे संताजी घोरपडे यांनीही उमेदवारीसाठी हालचाली सुरू केल्या. मात्र आणखी एक बाब म्हणजे जनसुराज्य शक्तीकडून घोरपडेंना उमेदवारीसाठी खुली ऑफर आहे, मात्र त्यांनी यावर सावध पवित्रा घेतलाय. शिंदे गटाकडून उमेदवारी नाही मिळाली तर ते जनसुराज्य शक्तीचा विचार करू शकतात असं सांगितलं जात आहे. यामुळे Karvir Vidhansabha मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंटच्या स्वरूपात नक्की कळवा.